कोकणचा बुलंद आवाज, Kokan 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षामध्ये रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची घौडदौड सुरूच असल्याची गुड न्यूज चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी दिली आहे.
तिच्या पुढं आपण जाऊ म्हणून आणि ती उद्दिष्ट आपण पूर्ण केलेलं आहे. आणि यावर्षी भाग भांडवलसुद्धा आपलं वाढलेलं आहे. गंगाजळीसुद्धा आपण त्यामध्ये वाढलेली आहे. यावेळी 2866 कोटी आहेत आणि कर्जे आपल्याला जवळजवळ 2000 कोटी, 2200 कोटी झालेले आहेत आणि एकूण व्यवसाय 5066 कोटीचा व्यवसाय आहे. गेल्या वेळी आपल्याला ढोबळ नफा 68.53 झाला होता. यावेळी ढोबळ नफा आपल्याला जवळजवळ 94.64 म्हणजे 95 कोटीपर्यंत गेलेला आहे. यावेळी आम्ही आपला NPA 0 आहे गेल्या वेळीसारखाच. CRRचं प्रमाणसुद्धा आपण व्यवस्थित राखलेलं आहे आणि त्यामुळं यावेळी आपल्या बँकेला अत्यंत चांगल्या प्रकारे आर्थिक व्यवहार आपले झालेले आहेत आणि आर्थिक परिस्थिती अत्यंत चांगल्या प्रकारे सुधारलेली आहे. आणि म्हणून यावेळी डिव्हिडंडसुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे देऊ, पण गेल्या वेळी सारखा देऊ शकत नाही. गेल्या वेळी आपण 30% डिव्हिडंड देऊन आपण भारतात उच्चांक केला. दरवर्षी आपल्याला द्यायला परवानगी नाही आहे. या वर्षी असते तर यावर्षी पण आपण दिला असता. 3 वर्षानंतर द्या. सध्याची परिस्थिती, आपली आर्थिक परिस्थिती आपल्या सगळ्यांना दिलेली आहे ना, आपल्याला काय विचारायचं तर विचारून घ्या.
वसुलीवर भर दिल्यानेच रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यंदा अधिक नफा मिळवू शकली, असे चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले. यावेळी उपाध्यक्ष बाबाजी जाधव, संचालक ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, रमेश कीर, गजानन पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी अजय चव्हाण आदी उपस्थित होते.
की कर्ज व्यवहार चांगला, चांगल्या दृष्टिकोनातून आणि विशेष म्हणजे वसुलीवर भर दिला आणि या वसुलीवर भर दिल्यामुळंच, कारण एक लक्षात ठेवा की बँकेचा कुठल्याही 3 गोष्टी महत्त्वाच्या असतात की कर्ज, ठेवी, कर्ज आणि वसुली. यातलं एक जरी गोष्ट कमी जास्त झाली तरी बँकेचं सगळं आर्थिक परिस्थिती कोलमडू शकते. त्यामुळे वसुली झाल्यामुळंच आपल्याला ह्या नफा चांगल्या दृष्टीनं आपल्याला
स्वमालकीच्या शाखांसाठी, स्वमालकीच्या शाखा होण्यासाठी
प्रयत्न सुरूच आहेत. आता आपल्याला नरवणची शाखा आहे, दापोलीचे, आपल्या रत्नागिरीचे आहे, शिरगावचे आहे, शिवाजीनगर खेड आहे, चाललेलं आहे.
एकूण किती होती?
हा,
आता 28 आहे.
शाखा वाढीसाठी प्रयत्न काय नाही, कारण शाखा फक्त वाढवून उपयोग नाही, बिझनेस झाला पाहिजे. कारण आता व्यवहार आता होत नाही जास्त, त्यामुळं सगळ्या बँकांना, पतसंस्थांना मोठी धावपळ हे आता सोपं राहिले नाही वसुली सुद्धा. त्यामुळं सगळं आहे तेच व्यवस्थित. आणि जिल्ह्यातला जो कर्ज व्यवहार केला त्यामध्ये 92 कोटी व्याज लागला.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.